नमस्कार, एपीबी लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. बंगालच्या कीर्तीसंपन्न भूमीत सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी नावलौकिक केला, असे प्रतिपादन तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांनी केले. पाच वर्षापूर्वी मी बंगालच्या भूमीमध्ये आलो होतो. त्यावेळी मी आमदार व्हावे यासाठी सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांनी कालीमातेस नवस केले होते. तुम्हा गलाई बांधवांची इच्छा पूर्ण झाली व मी तालुक्याचा आमदार झालो. माझ्या आमदारकीसाठी तुम्ही केलेले नवस उद्याच्या निवडणुकीपूर्वीच फेडावे, त्यामुळे पुन्हा आपणास कालीमातेचे आशीर्वाद मिळणार आहेत. आपले कुटुंब घरदार सोडून तालुक्यातील गलाई बांधव व्यवसायानिमित्त कलकत्ता बंगाल येथे आले आहेत. ते आता मॉडर्न झालेले असून सोने चांदीच्या व्यवसायात आता आधुनिकता आणली आहे. तालुक्यातील गलाई बांधवांनी बंगालमध्ये आपले अस्तित्व सिद्ध करीत सांगोला तालुक्याचा नावलौकिक केला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी गलाई बांधवांना मार्गदर्शन करीत त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी शनिवारी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कलकत्ता बंगाल येथे गलाई बांधवांची भेट घेतली व त्यांना मार्गदर्शन करीत हितगुज साधले. यावेळी आमदार शहाजीबापू पाटील यांनी गलाई बांधवांचे विशेष कौतुक केले. वैचारिक क्रांतिकारकांनी बंगालची भूमी पवित्र केली. बंगालच्या भूमीला एक वैचारिक वारसा आहे. तालुक्यातील बांधवांचे भाग्य आहे या भूमीमध्ये आपण व्यवसायानिमित्त आला आहात. हा व्यवसाय सध्या दिमाखदार झाला आहे. या व्यवसायात मोठा धोका पत्करूनही या व्यवसायामध्ये आपण धनलक्ष्मी व वैभव प्राप्त केले आहे. तुम्ही या पैशातून सांगोला तालुक्याला समृद्ध बनवले. या ठिकाणी तुम्ही तुमचे कौशल्य, प्रामाणिकपणा सिद्ध करून आपले व सांगोला तालुक्याचे नाव उज्ज्वल केले आहे. यावेळी गलाई बांधवांनी आमदार शहाजीबापू पाटील यांचे भव्य स्वागत व सत्कार करून आगामी राजकीय वाटचालीस शुभेच्छा देत पुन्हा एकदा आमदार व्हावे यासाठी सदैव आपल्या पाठीशी राहू असे आश्वासन दिले आहे. यावेळी पश्चिम बंगालमध्ये व्यवसायानिमित्त आलेले बांधव शहाजी जाधव, शंकर शेठ, अजित भैया, उमेश भैया, उत्तम जरे, सूरज बिर्जे, महादेव जरे, राम चव्हाण, संजय दिघे, दत्ता बुलबुले यांच्यासह आमदार शहाजीबापू पाटील यांच्या समवेत शिवसेना पदाधिकारी व मान्यवर माजी नगरसेवक प्राध्यापक संजय देशमुख, दादासाहेब लवटे, धनंजय काळे, सागर भैया पाटील, शहाजी दिघे यांच्यासह गलाई बांधव व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या एपीबी SANGOLA LIVE या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा एपीबी SANGOLA LIVE.